श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी कोमल बर्गे स्वागत करते पुन्हा एकदा तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन व्हिडिओंची माहिती तुम्हापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. तर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस, एकोणतीस मार्च म्हणजे शनिवार दिवस आहे आणि या दिवशी सूर्यग्रहण पण आहे आणि योगायोग हा दिवशी शनी अमावस्या सुद्धा आहे. मग एकोणतीस मार्चला कोणता योग बनणार आहे, आपण त्याविषयी त्या दिवशी काय करायला पाहिजे, कारण दोन हजार पंचवीस याची आपण पूर्ण टोटल केली तर नऊ येते. नऊ म्हणजे मंगळाचं वर्ष आहे. मग आपलं सगळं मंगलमय झालं पाहिजे. आपण लगातार विचार करत असतो कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये, बिझनेसमध्ये, नोकरीमध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या मुलांचा जर विवाह होत नसेल तर सगळं कसं आपलं मंगल मंगल झालं पाहिजे, सर्व माझ्या मनासारखं झालं पाहिजे. मग एकोणतीस मार्चला आपण काय करायला पाहिजे, तर तुम्हाला असं वाटत असेल माझ्यासोबत कधीच शुभ होत नाही, मला कधी शुभ लाभ मिळत नाही, माझ्यामध्ये कधीच चांगलं होत नाही किंवा माझ्या हातून कधीही चांगलं कुठल्या गोष्टी घडत नाही, तर मंडळी या दिवशी आपण तर मंडळी या दिवशी सूर्यग्रहण आहे आणि शनी अमावस्या सुद्धा आहे. आपल्या घरी रात्री एकोणतीस मार्चला शनिवारी रात्री आठ वाजून अठरा मिनिटांनी आपल्याला मातीचा एक दिवा घ्यायचा आहे. आपल्या सर्वांच्या घरी दिवाळीमध्ये जे पंती असते ना, दिव्याची पंती जी मिळते ती आपल्याला ती घ्यायची आहे. ती चारमुखी असली पाहिजे, चारमुखी. तर जर आपण दोन वात घेणार आहोत, एक वात एक वात इकडे आणि एक वात इकडे, एक वात अशी आणि एक वात अशी, अशी चार चार मुखी अशी तुम्हाला पंती घ्यायची आहे. आणि हा दिवा आपल्याला ह्या दिव्यात आपल्याला राईचं तेल घालायचं आहे. कोणतं राईचं तेल त्यामध्ये टाकायचं आहे. मंडळी, हा दिवा आपल्याला बरोबर आठ वाजून अठरा मिनिटांनी रात्री आपल्याला मेन दरवाजा आहे, मेन दरवाजा घराच्या बाहेर जो मेन दरवाजा आहे त्यावर तिथे आपल्याला बाहेर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर जसं तुमची फॅक्टरी असेल किंवा बिझनेस असेल, कंपनी असेल, ह्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. तर आता हा कशासाठी, तर या दिवशी चांगला मंगलमय योग बनून येत आहे, कारण ऑलरेडी सूर्यग्रहण आहे, अमावस्या आहे. म्हणून जेव्हा तुम्ही रात्री आठ वाजून अठरा मिनिटांनी हा उपाय करणार त्यावेळी शनिदेवाची नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या कुलस्वामिनीचं सुद्धा नामस्मरण त्या टायमिंगला करायचं आहे. तुम्हाला जर होत असेल तर त्याच दिवशी तुम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. किंवा दिवा जरी नाही लावला तर तिथे त्या मंदिरामध्ये दुसरा दिवा जरी चालू असेल तर ते तुम्ही ते राईचं तेल त्यामध्ये तिथे नेऊन टाकू शकता. किंवा तुम्हाला जर जमलंच तर बाहेर तुम्ही हा दिवा जरी तेल लावून तेल टाकून दिवा हा लावू शकता. मंडळी, यामुळे मंगलमय योग येईल, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. बघा, आपण मेहनत करत आहे, आपण जमेल तेवढं सगळं करत आहे, तरीसुद्धा मला कशातच यश मिळत नाही. म्हणून मंडळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आज रात्री तुम्ही नक्की करा. हा तुम्हाला ह्याचा उपायाचा काय फरक पडतोय मला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.